Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa 24 News. भोर पंचायतसमितीचे भ्रष्टाचारी व जातीयवादी तत्कालीन गटविकास अधिकारी विशाल तनपुरे यांच्या भ्रष्टाचाराचा कळस. प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. भोर पंचायतसमितीचे भ्रष्टाचारी व जातीयवादी तत्कालीन गटविकास अधिकारी श्री विशाल तनपुरे यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी होईल, कारवाई होण्याबाबत दिनांक 11/1/2022 रोजी माननीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी व इतर अधिकारी तसेच लाचलुचपत अधीक्षक यांच्याकडे लेखी तक्रार दाखल करण्यात आली. परंतु शासनाने कोणतीही कारवाई न करता उलट त्यांना पाठीशी घालण्याचेच काम केले. त्यामुळे दिनांक 21/4/2022 रोजी ग्रामविकास मंत्री यांना निवेदन देण्यात आले. तसेच दिनांक 26/4/2022 रोजी एक दिवसाचे घंटानाद आंदोलन पंचायत समिती कार्यालय भोरसमोर करण्यात आले. भ्रष्टाचार उघडकीस आणणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते यांना अर्जंट म्हणण्याची तसेच खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी दिली. मोठ्या प्रमाणात आंदोलन होऊन देखील जिल्हा परिषद बघ्याची भूमिका घेऊन मूक गिळून गप्प, याउलट तक्रारी अर्जसुद्धा सापडत नव्हता. तसेच दिनांक 11/1/2022च्या अर्जावर 5 ते 6 महिने चौकशी न करता भ्रष्टाचार कागदपत्रे नष्ट करण्यासाठी मदत करण्यात आली. दलित वस्ती सुधार योजनेचा महुडे बु गावाचा 9 लाख निधी खाजगी व्यक्तीच्या नावावर टाकून हडप केला. दलित वस्ती सुधार योजनेचा महुडे बु गावाचा 9 लाख निधी खाजगी व्यक्तीच्या नावावर टाकून हडप केला. तब्बल 1 ते 1.5 वर्षांनी हडप केलेला निधी प्रकरण उघडकीस येत आहे हे पाहून त्या संबंधित व्यक्तीला धमकावून त्याच्यावरच खोटी केस करण्यात आली. याबाबत SC कमिटीसमोर तक्रार करून देखील कारवाई झाली नाही. ग्रामसेवक यांच्या नियमबाह्य आर्थिक तडजोड करून बदल्यामध्ये लाखो रुपयांची माया जमविली. सजाफोड करणे तसेच मर्जीतल्या ग्रामसेवकांना नियमबाह्य बदल्या करून गावे देणे, साखर कारखानाकडून कोरोना कालावधीत मोफत वाटपासाठी आलेले सॅनिटायझर विस्तार अधिकारी यांच्या मार्फत प्रति ग्रामपंचायत 35,000 रुपये घेऊन लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केला आहे.
तसेच गेम रजिस्ट्रेशन मोफत करायचे असताना देखील गटविकास अधिकारी यांचे लॉगिनमधून अप्रुव्हल देण्यासाठी प्रति ग्रामपंचायत 8,000 रुपये एवढी बेकायदेशीर रक्कम NPS enterprise या नावाने घेऊन प्रचंड भ्रष्टाचार केला आहे. तसेच मागासवर्गीय कर्मचारी यांना हीन दर्जाची वागणूक देणे यासारखा भ्रष्टाचार करून देखील जिल्हा परिषद प्रशासन गेली 7 ते 8 महिने झाले त्यांच्यावर कारवाई करीत नाही, उलट त्यांना वाचविण्यासाठी धडपड करीत आहे असे दिसून येत आहे. याबाबत चौकशी अधिकारी यांनी आदेश देऊन देखील गटविकास अधिकारी तसेच इतर कोणतेही कर्मचारी माहितीसह उपस्थित राहत नाहीत. यावरूनच दिसून येते की फक्त चौकशीचा फार्स दाखवून त्यांनी केलेला भ्रष्टाचार दडपण्याचा प्रयत्न केला जात असून चौकशी निष्पक्षपणे होईल यात शंका वाटत असून चौकशी वेळी तक्रारदार हेच आरोपी असल्यागत चौकशी अधिकारी त्यांच्याशी वागत आहेत. तरी दिशाभूल करून भ्रष्टाचार दडपण्यासाठी मदत करणाऱ्या चौकशी अधिकारी व जिल्हा परिषद अधिकारी यांच्यासह आरोपी करण्याची मागणी तसेच त्रयस्थ यंत्रणेमार्फत चौकशी करण्याची मागणी तक्रारदार यांना केली आहे. सामाजिक चळवळीतील कार्यकर्ते घनश्याम निंबाळकर यांनी यावेळी आंदोलन करून ही अपेक्षित असे उत्तर सापडत नाही अशी खंत व्यक्त करीत नाराजगी व्यक्त केली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.